सर्वागती मोरे नारायण, सर्वागती मोरे नारायण. देवा झाले समाधान, झाले समाधान, पाहुणे या देवा. तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा, तुझ्या केसात आहे गजरा.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलमध्ये. आणि गावी आहे आणि आज आहे आमच्या विठ्ठल रखुमाई उत्सव समितीचा 36वा वर्धापन दिन. म्हणजे 36वा वर्धापन दिन म्हटल्यावर खूप मोठा मोठा हा पल्ला आहे. आपण विचार केला तर 12 वर्ष म्हणजे एक तप, एक तप, तसे हे तीन तप, तरी तीन तपांचा म्हणजे अविरतपणे हा वार्षिक उत्सव साजरा होत असतो. विशेष आकर्षण असतं आमची पालखी मिरवणूक. तर आजचा कार्यक्रम खूप असा सकाळी पहाटे काकड आरतीपासून सुरुवात होत असतो. आता मंदिराच्या आवारात आहे, तुम्हाला भजनाचा वगैरे आवाज येत असेल. तर आजचा खास व्हिडिओ असणार आहे पालखी सोहळ्याचा, विठ्ठल रखुमाई उत्सव समितीच्या आपल्या गायमुख गावच्या पालखी सोहळ्याचा व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत आवर्जून बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला. जय हरी.
तर मित्रांनो, आज विठ्ठल रखुमाई उत्सव समितीचा हा 36वा वर्ष आहे. त्यानिमित्ताने आपले तामनकर साहेब आहेत, त्यांचा इथे यथोचित मान सन्मान केला जात आहे. त्याचप्रमाणे आपले देवजीबुवा काप यांचा देखील इथे मान सन्मान होत आहे. आणि हा मान सन्मान आपले चोरगे दादा, सुरेशदादा चोरगे यांच्या हस्ते केला जात आहे. तसेच 36 वर्ष हा सोहळा अविरतपणे चालू आहे.
आणि ही सगळी मंडळी आहे, ताम्हणकर साहेब असतील, देवजीभाऊ असतील, आपले खांडेकर साहेब असतील, सुरेशदादा चोरगे असतील, त्यांच्या संकल्पनेतून हा सगळा कार्यक्रम होत असतो आणि खूप भारी वाटतंय आज. आज 36वा वर्ष आहे. 36वा वर्ष म्हणजे 3 तप, जसं शकुंतला सांगतायत 12 वर्ष म्हणजे एक तप, तसे हे 3 तप झालेले आहेत. आणि ह्या 3 तपानिमित्त आज खास पालखीचा मान ताम्हणकर साहेब आणि काप साहेब यांना देण्यात आलेला आहे.
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
जय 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 राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण.
ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली माऊली ज्ञानोबा माऊली माऊली. किसी ने मेरा श्याम देखा, राधे तेरा श्याम हमने कुंजवन में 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 देखा. आज रात हुए राधे तेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, रही किसी ने मेरा श्याम देखा, राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा, श्याम देखा घन श्याम देखा, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, ज्ञानेश्वराचा विठ्ठला तुकारामाचा विठ्ठला, ज्ञानेश्वराचा विठ्ठला तुकारामाचा विठ्ठला, ज्ञानेश्वराचा विठ्ठला तुकारामाचा विठ्ठला, ज्ञानेश्वराचा विठ्ठला.
जोरात.
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठुचा जय हरी नामाचा झेंडा रोविला या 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 विठुचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला या विठुचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. तुझ्यासाठी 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 आले वना तुझ्यासाठी आले वना तुझ्यासाठी आले वना. मुरलीच नव्हता रे काना माझ्या मना, मुरलीच नव्हता रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केली एकादशी, राहील उपवास, तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात, काना तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी हो तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनवितो चरण आले मी तुला गोविंदा, एका जनार्दनी विनवितो राधा, चरण आले मी तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवितो राधा, चरण आले मी तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवितो राधा, चरण आले मी तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, हो तुझ्यासाठी तुझ्यासाठी हो तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात, तुझ्यासाठी आहा तुझ्यासाठी हो तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी हो तुझ्यासाठी आहा तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. राधे तू हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटला, अरे राधे तू हळूहळू चालला, या मथुरेच्या बाजारी भेटला, तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा, तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा, तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा, लय नखरा, तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा, तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा.
आता दिंडी चालले गावदेवी मातेच्या मंदिरात, कालंबा देवीच्या मंदिरात चाललोय. तिकडून मग गायमुखावर आणि तिकडून मग परत गावात. तर चला मंदिरात जाऊया.
पाऊस येईल.
जय महाराजा पांडुरंगा, हे मारुती पालकरांचा चालू वर्षात दानासाठी तो माझी हर महादेव.
MD ए म्हणू
ऋषी
इकडे होई होई हसते.
इकडे होई.
हा हसते. चला आता दिंडीला.
माय बापा कोणते कराव माय बापा समाधान पाहुनिया देवा झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा. नाम त्याचे असे नाम त्याचे असे पतित पावन नाम त्याचे असे नाम त्याचे असे पतित पावन नाम त्याचे असे नाम त्याचे असे पतित पावना नाम त्याचे असे नाम त्याचे असे पतित पावना. उतारो ना मोक्ष धामा उतारो ना मोक्ष धामा उतारो ना मोक्ष धामा उतारो ना मोक्ष धामा. झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा. समाधान झाले समाधान पाहुनिया देवा झाले समाधान झाले समाधान पाहुनिया देवा.
This is Konkan Ranwata official.
डोले सर्वागती बोले नारायणा सर्वागती बोले नारायण सर्वागती बोले नारायण सर्वागती बोले नारायण सर्वागती बोले नारायण.
संध्याकाळची वेळ आहे आणि खूप वादळ वारा सुटलेला आहे. पाऊस थेंब थेंब करत आहे, जोरात पाऊस येईल असे आशा आहे. आणि हे बघा पाऊस येईल काय 24 वीज चमकते का, खतरनाक विजा वगैरे चमकतायत आणि पाऊस येईल. हा चुरीला जाऊया आपण. चुरीचा पण व्हिडिओ म्हणजे चुरीचा म्हणजे खेकड्या पकडण्याचे त्याच्या पण व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, ते आपण बघू शकता. या वर्षाच्या पण आपण नवीन बनवतो पाऊस आल्यानंतर.
घुंगरवाले तारा बदन रंग लायो, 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 रंग लायो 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 घुंगरवाले तारा बदन मारंगलायो घुंगरवाले तारा बदन मारंगला घुंगरवाले तारा बदन मारंगलायो, घुंगरवाले तारा बदन मारंगलायो. मोठ्या तिची मूळ डोवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारला खडा ग. मोठ्या दिवशी मूळ डोवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारला खडा ग. मोठ्या दिवशी मूळ डोवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारला खडा ग. पहिला दिवसी घेतला तुझ, पहिला दिवसी घेतला तुझ, पहिला दिवसी घेतला तुझ, पहिला दिवस घेतला तुझ. नंदाच्या कानाला नाही हो तुझ, नंदाच्या कानाला नाही हो तुझ, नंदाच्या कानाला नाही हो तुझ, नंदाच्या कानाला नाही हो तुझ. मोठ्या तुझी मुळ डोवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारला खडा ग. मोठ्या तिचे मुळ डोवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारला खडा ग.
पालखी वगैरे झाली आणि आता इथे हरिपाठ चालू होईल. पण आहे ना वादळ वारा खूप सुटलाय, त्याच्यामुळे लाईटी घालवलेल्या आहेत तिकडून MSCB मधून. आणि आता आहे ना हरिपाठ चालू होतोय. हो, इथे हरिपाठ आता चालू होईल.